आमदार आदित्य ठाकरे बोलतात, पाहूयात.
अशा आमदारांवर, मस्तीखोर आमदारांवर, माजखोर आमदारांवर, ज्यांना मस्ती आली, माज चढलेला आहे, त्यांची मस्ती ह्याच अधिवेशनात उतरवणं गरजेचं आहे.
अ, त्याचबरोबर आज अ, गिरणी कामगारांच्या मोर्चासाठी आणि त्याचबरोबर शिक्षकांच्या संदर्भात तुम्ही आझाद मैदानात आंदोलनाला गेला होता, त्या संदर्भात
आम्ही दुपारी उद्धव साहेब, मी, अनेक नेते, आम्ही शिक्षकांचा जो मोर्चा होता तिथे, गिरणी कामगारांचा जो मोर्चा होता तिथेही गेलो होतो. एकंदर आपण संपूर्ण महाराष्ट्रात एक असंतोष सगळीकडेच पाहत आहोत, एक ती लाट आहे. आणि मग तेच प्रश्न येतो की एवढा सगळा असंतोष असताना हे जे सरकार निवडून आलेलं आहे ते ना ह्या लोकांना ऐकण्याचं तयार आहे, भेटायला तयार नाही आहेत, त्यांच्या मागण्या त्या पूर्ण करायला तयार नाहीत, अनेक लोकांना फसवलेलं आहे. शंभर टक्के हे सरकार निवडणूक आयोगाच्याच आशीर्वादाने जिंकून आलेलं आहे, लोकांच्या आशीर्वादाने नाही, हे आता स्पष्ट होत चाललेलं आहे. पण एक महत्वाची गोष्ट ह्याच्यात ही देखील आहे की पावणे दोनशे दोनशे आमदार असलेलं हे सरकार जर असेल, तीन पक्षांचं हे सरकार असेल, तर मग महाराष्ट्रातल्या लोकांचं, मग ते शिक्षक असतील, गिरणी कामगार असतील, महिला असतील, शेतकरी असतील, ह्यांचं ऐकायला का तयार नाही ते? नेमकं तुम्ही कामं कोणाची करताय? आज देखील आपण पाहिलं असेल सत्तावन्न सत्तावन्न हजार कोटीचं सप्लिमेंटरी बजेट आज मांडलेलं आहे आणि आता पारित केलेलं आहे. ही नक्की कामं कोणाची आहेत, हा फंड कोणाला जातोय, हा प्रश्न आज प्रत्येकाच्या मनात उपस्थित झालेला आहे.
अ, त्याचबरोबर ज्या लोकांच्या मतावर तानाजी सावंत हे निवडून आले, तर निवडून आल्यानंतर एकदाही ते आपल्या परांडा त्या परांडा मतदारसंघात देखील जनतेपर्यंत त्या मतदारापर्यंत पोहोचले नाही.
आलेत कुठे पण ते? तिथेही गेले नाहीयेत, इथेही आले नाहीयेत. पण मला वाटतं त्यांचं पण अशीच घुसमट झाली असेल कदाचित. त्यांना देखील जी वागणूक आता आम्ही पाहतोय अनेक आमदारांना मिळते, आज देखील अनेक आमदार मी पाहत होतो बोलत असताना सत्ताधारी पक्षातलेच बोलत होते की आमची कामं होत नाहीयेत, परस्पर कामं दिली जात आहेत, कॉन्ट्रॅक्टर परस्पर नेमले जात आहेत, कॉन्ट्रॅक्टर बदलले जात आहेत. नगर विकास खात्यावर खरं तर बोलताना अनेक आमदारांचे प्रत्येक बाजूनी हाच एक विषय होता. पण हे नक्की लाडके कॉन्ट्रॅक्टर आहेत तरी कोण, ह्याचं उत्तर मिळायला पाहिजे.
मीरा रोडच्या कालच्या मोर्चानंतर आता मीरा रोड मीरा भाईंदरच्या पोलीस उपायुक्तांची पोलीस उपायुक्तांची बदली केलेली आहे आणि पोलीस उपायुक्तांची बदली केली आहे मीरा भाईंदर.
तुमची निश्चितपणे ज्या अर्थी काल मराठी माणसाची ताकद रस्त्यावर उतरल्यानंतर आपण पाहिलं असेल एका लहान मुलाला घोड्यावरनं उतरवलं धमकी देऊन की तुला पण आत टाकीन, घोड्याला पण आत टाकीन, ही कुठची मस्ती आहे? आणि जे कोणी ह्या राज्यात अशी मस्ती दाखवत असतील त्यांना सस्पेंड करणं गरजेचं आहे.
अधिवेशनाचा आठवड्याचा दुसरा आठवडा सुरू आहे, परंतु अजूनही कुठल्याही मुद्द्यावर तुम्ही एक जनतेचे मुद्दे सांगितले म्हणजे महागाई एवढी आहे आणि ती दिवसेंदिवस वाढत चालली. एकीकडे म्हणतात की महागाई कमी होते आणि दुसरीकडे ॲज it is ती महागाई आहे. यावर तुमचं काय म्हणणं आहे?
आपण पाहिलं असेल पहिल्या आठवड्यात आम्ही शेतकऱ्यांसाठी उतरलो होतो वेलमध्ये. आमचे एक जे सन्माननीय सदस्य आहेत नाना पटोलेजी, ते सस्पेंड देखील झाले होते.
काल देखील आम्ही विरोधी पक्ष नेत्यासाठी मागणी करत होतो आणि ती करत राहणार, कारण विरोधी पक्ष नेता हा एक जबाबदार पद आहे. महाराष्ट्राच्या जनतेचे आवाज हे आत पोहोचवण्यासाठी ते एक महत्त्वाचं आयुध आहे. पण शेतकऱ्यांची मागणी असेल किंवा इतर सगळ्या ज्या मागण्या आहेत, आज माझ्यासोबत वरुण सरदेसाई आहेत, त्यांनी शासकीय कर्मचाऱ्यांची मागणी होती, त्यांच्या घराचा जो विषय तो लावून धरलेला आहे. अनेक विषय आम्ही लावून धरतो, पण हे विषय बाहेर आंदोलन असतील, मोर्चे असतील, आत आमची जी मोर्चेबंदी आहे ती आम्ही करत असतो. पण सरकार नेमकं आमचं ऐकतंय की दिल्लीतल्या बॉसचं ऐकतंय हे तुम्ही ठरवायचं.
सर, राहुल गांधींनी आज देखील एक महत्वाचं विधान केलंय की आत्ताचं जे सरकार आलंय विधानसभेत ते मतांची चोरी करून आलेलं सरकार आहे. जवळपास एक कोटी मतदान वाढवून सरकार हे सत्तेत आलंय.
नक्कीच ते खरं आहे, ते शंभर टक्के खरं आहे. मतांची चोरी, पक्षाची चोरी, पक्षाच्या नावाची चोरी, पक्षाच्या चिन्हाची चोरी, आमदारांची चोरी, चोरांचं सरकार आहे.
विरोधी पक्षांच्या नावावर आपल्याला सरन्यायाधीशांचा आधार घ्यावा लागला.
आदित्य
घ्यावा लागला नाही, त्यांना काल अवगत केलं. काल मी बोललो ते एवढंच होतं आणि ते आपण नीट पहा, त्याच्यात आम्ही सांगितलेलं आहे की काल सरन्यायाधीशांचा आम्ही महाराष्ट्राच्या वतीने सगळ्या विधिमंडळाने सत्कार केला. त्यावेळी त्यांना आम्ही अवगत केलं की राज्यघटनेवर ते काल त्यांनी आम्हाला सांगितलं राज्यघटनेचा इतिहास आणि आत्ता कसं राज्यघटना ही महत्वाची आहे, प्रत्येक दिवशी ही महत्वाची असते. पण त्याच राज्यघटनेत सगळ्यात महत्वाचं म्हणजे विरोधी पक्षपद, विरोधी पक्ष नेतापद हे हे सरकार अडवणूक करतंय, सरकार घाबरलंय, ते आम्ही त्यांना अवगत केलं.
आदित्य विचार.
महाझुटीचं सरकार आहे.
आदित्य, sanjaygaikwadvideo.
अरे त्यांना पूर्ण तर करू दे. तुम्ही कसे बरेच का काल तुम्ही पण व्हायरल झालात काल.
वैभव.
आता कोण टॉवेल घालून टाचणी मारतं, कोण जाऊन कोणाला बुक्का मारतं, कोण जाऊन अजून काही करतं, तिजोरीवर दल्ला मारतं. पण एक महत्वाची गोष्ट आहे की हे सगळे आमदार जेव्हा आमच्यासोबत होते ते बरोबर चेकमध्ये होते, कंट्रोलमध्ये होते. उद्धव साहेबांची त्यांना भीती होती की असं फालतूपणा करायचं नाही. बरोबर मिंदेंबरोबर पळाले आणि मिंदेंचाच जणू काय ऐकत नाही की मिंदेंचा ह्याला पाठ पाठ एक पाठिंबा आहे. हे आता फडणवीस साहेबांनी ओळखणं गरजेचं आहे, कारण बदनामी होते ती फडणवीस साहेबांच्या सरकारची होते, बदनामी होते ती भाजपची होते.